नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. विश्वास आणि मेहनत हे चांगल्या नागरिकाचे अत्यावश्यक गुण आहेत. हे गुण विद्यार्थ्यांनी आत्मसात करून देशाच्या प्रगतीसाठी आपली जबाबदारी ओळखणं आवश्यक आहे. जिथे तुमच्याशिवाय पर्याय नसेल असे अस्तित्व निर्माण करण्याचं आवाहन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत अन्नतंत्र महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2025-26साठी पदवी अभ्यासक्रमात प्रवेशित नवीन विद्यार्थ्यांच्या दीक्षांत कार्यक्रमाअंतर्गत परिचय तथा पालक मेळाव्यामध्ये कुलगुरू बोलत होते. यावेळी शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. पुढे बोलताना कुलगुरू म्हणाले, ज्ञानामुळे विनम्रता येते, विनम्रतेमुळे पात्रता मिळते आणि पात्रतेमुळे धन. धनसंचयानं धर्म म्हणजे चांगले कर्म होते आणि चांगले कर्म केल्यानेच खरे सुख मिळते. हीच भारताची उज्ज्वल परंपरा आहे. पालकांना उद्देशून त्यांनी सांगितले, आपल्या पाल्यांना जबाबदार बनविल्यास त्यांचं भविष्य सुरक्षित होईल. नोकरी शोधण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा, असा संदेशही त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार यांनी अलीकडेच भारतीय कृषी संशोधन परिषद नवी दिल्लीतर्फे विद्यापीठांना ए ग्रेड मानांकन प्राप्त झाले असून विविध ऑनलाईन शैक्षणिक प्लॅटफॉर्मवर विद्यापीठाने उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यांनी अन्नतंत्र विषयाचे वाढते शैक्षणिक आणि औद्योगिक महत्त्व स्पष्ट करत विद्यार्थ्यांना उपलब्ध संधीचा योग्य उपयोग करण्याचं आवाहन केलं. यावेळी प्राचार्य doctor Rajesh Kshirsagar, doctor Anuprita Joshi, doctor BS Agarkar यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील विविध पंचायत समित्यांतील सभापती पदासाठी आरक्षणाची सोडत आज जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, परभणी येथे पार पडली. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया पूर्ण झाली. या आरक्षण सोडतीच्या अनुषंगानं सोनपेठ या ठिकाणी अनुसूचित जाती महिला, पाथरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पूर्णा नागरिकांचा मागास प्रवर्ग, पालम सर्वसाधारण महिला, जिंतूर सर्वसाधारण महिला, मानवत या ठिकाणी सर्वसाधारण महिला, परभणी या ठिकाणी सर्वसाधारण, गंगाखेड आणि सेलू या ठिकाणी सर्वसाधारण या प्रकारे आरक्षण सोडत पूर्ण झालं. या सोडत प्रक्रियेस अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हाधिकारी सामान्य अनिता भालेराव, उपजिल्हाधिकारी निवडणूक अरुणा संगेवार, तहसीलदार रामदास कोलगडे, नायब तहसीलदार अपर्णा दुधारे, सहाय्यक महसूल अधिकारी त्र्यंबक बहुरे आदींसह संबंधित अधिकारी, जनप्रतिनिधी आणि विविध पंचायत समित्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातील विविध पंचायत समित्यातील सभापती पदासाठीचे आरक्षण सोडत आज जिल्हा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, हिंगोली येथे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत प्रक्रिया पूर्ण पडली. यामध्ये वसमत या ठिकाणी अनुसूचित जाती, औंढा नागनाथ अनुसूचित जमाती महिला, सेनगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कळमनुरी सर्वसाधारण आणि हिंगोली या ठिकाणी सर्वसाधारण महिलांसाठी सभापती पदाचं आरक्षण जाहीर झालं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना, राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन आणि कडधान्य विकास कार्यक्रम या महत्त्वाकांक्षी योजनांचा शुभारंभ 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता नवी दिल्ली येथे होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा तसेच तालुक्याच्या स्तरावर देखील या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आयोजित करण्यात आलं आहे. जिल्हास्तरीय कार्यक्रम वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, प्रशासकीय इमारत कक्ष क्रमांक 18 आणि कृषी विज्ञान केंद्र परभणी येथे होणार आहे. तसेच तालुका स्तरावर कार्यक्रम तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत आयोजित करण्यात येणार आहे. या ठिकाणी रब्बी पीक उत्पादन तंत्रज्ञान याबाबत देखील मार्गदर्शन घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण PMModiWebcast.nic.in या संकेतस्थळावर तसेच DD news आणि DD किसान चॅनलवर पाहता येईल. जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा दौलत चव्हाण यांनी केलं आहे. महाराष्ट्रातील परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती मिळण्यासंबंधाने धोबी समाज पुनर्विलोकन समिती गठीत करून DM भांडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वे करण्यात आला. त्याचा अहवाल सरकारला सादर झाल्यानंतरही राज्य शासनाने सातत्याने चुकीची शिफारस केंद्राला केली. त्यामुळे परीट समाजाला न्याय मिळालेला नाही. परिणामी योग्य शिफारस करून परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती पूर्ववत देण्यात याव्यात. तसेच परीट धोबी समाज आणि तत्सम समाजासाठी अनेक वेळा घोषणा करूनही श्री संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित झालेलं नाही.
ते तात्काळ स्थापन करून कार्यान्वित करावे आणि त्याला भरघोस निधी देण्यात यावा, या आणि इतर मागण्यांसाठी आज शुक्रवारी महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष भास्कर मोताळे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष शंकर बनसोडे, जिल्हाध्यक्ष प्रसाद शिंदे यांच्यासह कर सल्लागार संघटनेचे अध्यक्ष Rajkumar Bhambre, doctor DR. Bhagwat, Santosh Kharate, Vinayak Shinde, Balaji Nimmatwar, Umesh Ambekar, Ajay Kashid, Akash Shinde आदी समाजबांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना राजकुमार भांबरे म्हणाले,
आहे संत गाडगे बाबा महाराजांच्या नावानं एक आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित व्हावं ही एक मागणी आहे. आणि भारतरत्न राष्ट्रसंत गाडगे बाबा, स्वच्छता ही चष्म्यातून होणार नाही. गेल्या 2014पासून आपण बघतोय स्वच्छतेचा जो मंत्र आहे तो बदललेला आहे आणि तो आलाय चष्म्यावर. तर स्वच्छता ही चष्म्यातून होत नाही, स्वच्छता ही खराट्यातूनच होते आणि तो खराटा हाती धरलेला आहे गाडगेबाबाने, संत गाडगेबाबांनी. आणि भारत सरकारलाही माझी ही विनंती आहे, जर स्वच्छता ही चष्म्यातून झाली असती तर खराट्याचे महत्त्व राहिलं नसतं. स्वच्छतेचा मूल मंत्र देणारे गाडगे महाराज यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा आणि भारत सरकारने स्थापन केलेल्या साफसफाई कामगार यादीत रजक धोबी समाजात सामील असल्याने महाराष्ट्रातील परीट समाज हा साफसफाई कामगार म्हणून आहे, होता आणि यापुढेही राहावा ही माफक मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.
परभणी शहरामध्ये 13 ऑक्टोबर आणि 14 ऑक्टोबर रोजी शहरातील जागृती मंगल कार्यालय परभणी या ठिकाणी सेवा भारती देवगिरी जिल्हा परभणी यांच्या वतीनं उत्सव मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यात बचत गट, उत्पादक, छोटे उद्योजक, सेवादाते यांची व्यवसायात प्रगती व्हावी आणि वोकल फॉर लोकल याप्रमाणे स्थानिक उत्पादनांची विक्री व्हावी यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हस्तकौशल्याच्या वस्तू, स्थानिक बचत गट निर्मित वस्तू, स्वदेशी वस्तू यांनीच केवळ 1000 रुपये भरून स्टॉल बुक करावा. या संधीचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेऊन नोंदणी करावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. नोंदणीसाठी सुभाष कुलकर्णी 9175887987 या भ्रमणध्वनी क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. परभणी येथील गोंधळ महर्षी राजाराम बापू कदम शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या ठिकाणी अल्पमुदतीच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचं उद्घाटन गुरुवारी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या कार्यक्रमाचं ऑनलाईन पद्धतीने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. परभणी येथे झालेल्या कार्यक्रमात जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी विकास आडे, प्रभारी प्राचार्य सतीश भातलमंडे यांनी नियोजन केलं. कार्यक्रमास तहसीलदार संदीप राजापुरे, डॉक्टर तुकाराम बुवा गरुड, विश्वकर्मा लाभार्थी नारायण पांचाळ, ISC सदस्य नागपूर सचिन विहिटकर, रावजी लुटे, अनंत पांडे, तुळजाराम बोराळकर, श्रीपाद देशपांडे, आनंद देशमुख, शारदा वानखेडे, डॉक्टर सारिका लोहना आदी मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना या प्रसंगी मार्गदर्शन केलं. शहरातील स्टेशन रोड भागात पहाटेच्या वेळी कॉन्क्रीट मिक्सर हे वाहन जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वारापाशी उभे होते. याचवेळी बस स्थानकाकडून भरधाव वेगात आलेल्या दुसऱ्या ट्रकच्या चालकाचा हा ताबा सुटल्यामुळे या ट्रकने जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वारापाशी उभे असलेल्या कॉन्क्रीट मिक्सरला दुभाजक तोडून जोरदार धडक दिली. त्यामुळे न्यायालयाच्या प्रवेशद्वाराचं नुकसान झालं. मात्र सदरील घटना ही पहाटेच्या वेळी घडल्यामुळं मोठा अनर्थ टळला, कारण हा रस्ता वर्दळीचा आहे. सातत्याने या ठिकाणी गर्दी असते. झालेल्या या घटनेनंतर दुपारी नवा मोंढा पोलीस स्थानक आणि वाहतूक शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी लक्ष देऊन क्रेनच्या साह्यानं हा कॉन्क्रीट मिक्सर बाजूला केला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.